करवीर तालुक्यातील सांगरूळ इथल्या डी टी ग्रुप आणि सांगरूळ क्रिकेट क्लबच्या वतीनं छत्रपती शाहू कुंभी प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. या स्पर्धेत करवीर, panhala, गगनबावडा, शाहूवाडी, कागल या तालुक्यातील सोळा संघांनी सहभाग घेतलाय. करवीर तालुक्यातील सांगरूळ इथल्या डी टी ग्रुप आणि सांगरूळ क्रिकेट क्लबच्या वतीनं छत्रपती शाहू कुंभी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा घेण्यात येते. करवीर, panhala, गगनबावडा, शाहूवाडीसह इतर तालुक्यातील खेळाडूंकडून अर्ज घेऊन I P एलच्या धर्तीवर लिलाव पद्धतीनं खेळाडूंवर बोली लावून संघांची निवड करण्यात आली आहे. ही स्पर्धा सोळा संघांमध्ये होणार आहे. या स्पर्धेचा शुभारंभ सांगरूळचे उपसरपंच गजानन शिवदे, ग्रामपंचायत सदस्य सुशांत नाळे यांच्या हस्ते करण्यात आला. I P एलच्या धर्तीवर ग्रामीण भागात ही पहिल्यांदा स्पर्धा होत असल्याचं तौफिक मुल्ला यांनी सांगितलं. या स्पर्धेत प्रथम बक्षीस एकसष्ट हजार, द्वितीय बक्षीस एकावन्न हजार, तृतीय एकतीस हजार, चतुर्थ एकवीस हजार, man of the match, man of the series, best bowler, best batsman, best keeper अशी बक्षिसं दिली जाणार आहेत. स्पर्धेसाठी पंच कमिटी रत्नागिरी जिल्ह्यातील आहे. छत्रपती शहाजीराजे कुंभीचे माजी उपाध्यक्ष निवास वातकर, आकाश सिंह यादव, कृष्णा चाबूक, गजानन शिवदे यांच्या सहकार्यातून या स्पर्धा होत आहेत. यावेळी सागर खडके, सज्जन कासोटे, सुमित मेहतर, डी एन नाळे, भगवान चाबूक, संतोष पाटील, संतोष कांबळे, गणेश खाडे, विनायक नाळे, प्रवीण नाळे, सांगरूळ क्रिकेट क्लबचे सर्व सदस्य, सोळा संघांचे मालक, कप्तान आणि खेळाडू उपस्थित होते.